हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? कालच मी तुम्हाला सांगितलं गावी अलिबागला आलोय आणि पहिला पाऊस पडला का आमच्या गावी आहे ना परंपराच आहे सर्वांची का पहिल्या पावसातले हे मुठे असतात शेतातले. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, आगरी लोक म्हटलं पहिला पाऊस पडला काय असे शेतात मुठे मिळतात. आपण पण हे शेतातलेच मुठे घेऊन आलो आहोत. नंतर हे बारा मुठे आहेत. ह्या मुठ्यांसाठी एक पीठ तयार करायचं आहे, कारण का पीठ भरून हे मुठे आपण बनवणार आहोत. त्याकरता मी एक मोठा बाउल भरून आपले भाकरीचे तांदूळ घेतले आहेत. अर्धी वाटी मुगाची डाळ, पाव वाटी हिरवे मूग, अर्धी वाटी चण्याची डाळ, दोन चमचे धणे आणि दोन चमचे जिरं असं घेतलं आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ना धुवून पंख्याखाली सुकवायचे, नाहीतर कपड्यांनी पुसलेत तरी चालेल. आणि हे सर्व आपण भाजून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. सर्वात आधी तांदूळ, नंतर मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि हे हिरवे मूग. काही जण हिरवे मूग घालत नाही, पण तुम्ही मूठभर जरी मूग घातलेत ना हे हिरवे मूग, टेस्ट खूप छान येते. दोन चमचे धणे आणि दोन चमचे जिरं. आता व्यवस्थित एक दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा, डाळ तांदूळ वगैरे आपले व्यवस्थित भाजून झाले आहेत. थोडेसे हाताला सहन होतील असे झाले का मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते. हे बघा, असं जाडसरच थोडंसं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम फाईन नाही करायचं. आता लगेचच ह्या मुठ्याचं पीठ भरण्यासाठी तयारी करून घेऊया. हे बघा, सर्व मुठे आहेत ना हे असे उघडून घेतले आहेत. आता आहे ना ह्याचे आपण हे जे पाय आहेत ना, हा पाय आहे ना हा ठेवायचा आहे आणि हे नांगे तर ठेवतोच, हे पाय तोडून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मुठे कसे तोडायचे अगोदर पण मी एक दोन वेळा हा व्हिडिओ अपलोड केला आहे, पण आता माझे जे सबस्क्रायबर आहेत नवीन ते मला नेहमी कमेंट टाकतात का ताई पुन्हा एकदा मुठ्यांची रेसिपी करा ना, म्हणून पहिल्या पावसातलेच हे मुठे आपण तयार करतो. आता सर्व मुठ्यांचे हे ना मधले पाय मी काढून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. पीठ तर आपलं तयार आहे. आता मुठ्याच्या कालवणासाठी हे वाटण वाटून घेऊया. हे बघा, जवळपास पाच ते सहा मोठे चमचे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. नंतर एक कांदा देखील भाजला गॅसवरच, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा. आता मिक्सरला हे वाटण तयार करून घेऊया. सर्वात आधी मुठ्यांमध्ये पीठ भरण्याकरता आपण हे बॅटर तयार करून घेऊया. बारा मुठे आहेत त्या अंदाजाने आपण पीठ घ्यायचं आहे.
नंतर ह्याच्यामध्ये आपण हळद ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडासा अगदी गरम मसाला, कारण का कालवणात पण आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. ह्या पिठामध्ये ना मी एक अंड टाकते, कारण का अंड ॲड केला ना का ह्या पिठाची चव खूप छान येते. नंतर जे आपण वाटण वाटून घेतलंय ना, अगदी एक पळी एवढंच वाटण ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे आपण आळूवडी वगैरे किंवा कोथिंबीर वडी करताना कसं आपण तो गोळा होईल असं तयार करतो, तसंच हे बॅटर आपल्याला तयार करायचंय. हे बघा, मुठ्यामधली स्टफिंग आपली तयार झाली आहे. असा हा पिठाचा गोळा होईल ना असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. आता हा एक मुठा घेऊया. मुठे आहेत ना असे फोडताना स्वच्छ धुवून घेतले होते आपण. आता हे पीठ ह्याच्यामध्ये भरायचंय. हे बघा, व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. नंतर हा मुठा आपण असा ठेवायचा आहे. आता ह्याला धाग्यानी बांधायचा आहे, म्हणजे कालवनात वगैरे सोडलं का उघडणार नाहीत. आपला हा हाराचा धागा असतो ना, तो धागा घेतलाय, फक्त थोडासा गुंडाळून घ्यायचा असा, म्हणजे कालवनात उघडला जाणार नाही. हे बघा, असा आपला भरलेला मुठा तयार आहे. एक एक करून सर्व मुठे मी असेच भरून घेते. चुलीचे हे बघा, एक एक करून सर्व मुठे आपले व्यवस्थित भरून झाले आहे. आणि हे जे पीठ राहिलंय ना आपलं, ते असे ना गोळे बनवायचे आणि त्या कालवनात आपण सोडायचे आहेत, म्हणजे त्या मुठ्यांचा सार आहे ना त्या गोळ्यांमध्ये जातो आणि टेस्टला खूप सुंदर होतात. सुंदर असा पाऊस पडतोय आणि मुठ्याचं कालवण आपण आज चुलीवर करणार आहोत. सर्वात आधी या पातेल्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं तेल घेते.
हे बघा, तेल पण आपलं छान गरम झालं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, त्या तेलावर घालूया. नंतर हा एक मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे, तो ऍड करते. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता मसाले ऍड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. हळद आणि मसाला तेलातच छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घेतला आहे. आता जे वाटण आपण वाप-, वाटून घेतलेलं ना ते सर्व वाटण मी ऍड करते. वाटण पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्या गरजेप्रमाणे आता आपण ह्याच्यात पाणी ऍड करणार आहोत. पातळ घट्ट तुम्हाला कसं कालवण हवं त्या प्रमाणात आपण पाणी ऍड करायचंय. आता ह्याच्यामध्ये एक एक करून मुठे सोडते आणि हे जे आपण पिठाचे गोळे ठेवलेत ना हे उकळी आल्यावरच सोडायचे आहे. कालवणाला उकळी येईपर्यंत जे नांगे होते नाही काय त्याचे पाय आपण मिक्सरला फिरवून घेतलेले, अशा ह्या गाळणीने हे पाणी गाळून घ्यायचंय. हे बघा, कालवणाला छान उकळी आली आहे. आता झाकण काढते मी आणि हे पिठाचे जे आपण गोळे केलेले ना ते सोडूया ह्याच्यामध्ये. नंतर जे नांगे आहेत ना त्याचे पाय आपण त्याचं पाणी हे गाळून घेतलं आहे ते ऍड करते. चवीप्रमाणे मीठ ऍड करूया. अलगदपणे कालवण आपल्याला फक्त हलवून घ्यायचंय. आता झाकण ठेवून आपण एक दहा ते बारा मिनिटासाठी हे मुठे शिजवणार आहोत. दहा ते बारा मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल आपलं मुठ्यांचं कालवण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. मिक्स करून घेते. छानशी उकळी पण आली आहे ह्याला. आता थोडीशी कोथिंबीर ऍड करूया.
सुंदर असं आपलं आगरी स्पेशल मुठ्यांचं कालवण तयार आहे. आता लगेचच हे कालवण सर्व करून घेते. हे बघा, कालवणाची वाफ आपल्या एकदम कमी झाली आहे. किती सुंदर अशी आपल्या ह्या मुठ्याच्या कालवणाला तरी आली आहे. आता तयार झालेलं हे मुठ्याचं कालवण मी ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेते. हे कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. जेवढं दिसायला हे टेम्पटिंग आहे ना, तेवढंच टेस्टला पण खूप सुंदर लागतं. किंवा अगदी पावसाळ्यात ना हे मुठ्याचं कालवण आणि भात म्हणजे आमच्या आगरी लोकांची शानच आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे पहिल्या पावसाळ्यातल्या अलिबाग स्पेशल असं मुठ्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ह्या पावसाळ्यात हे मुठे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे मुठ्यांचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मुठ्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.